देशातील सर्वात मोठ्या तृतीयपंथीय नेतृत्व संमेलन ट्रान्सजेंडर लीडरशिप समिट दोन हजार पंचवीसमध्ये नांदेडच्या तृतीयपंथीय कार्यकर्त्या व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सान्वी जेठवानी यांना सेवाशक्ती पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. दिल्लीतील हॉटेल the ललित येथे झालेल्या या भव्य सोहळ्यात देशभरातील मान्यवर, धोरणकर्ते, कलाकार आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गज मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा राष्ट्रीय सन्मान दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता, राष्ट्रीय केंद्रीय प्राणीसंपदा व दुग्ध विकास राज्यमंत्री एस पी सिंग बघेल, सुप्रसिद्ध गायिका शुभा मुद्गल तसेच आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर जेठवानी यांच्या सप्तरंग सेवाभावी संस्था नांदेड यांच्या अध्यक्ष असून महाराष्ट्र राज्य तृतीयपंथीय हक्क व कल्याण मंडळाच्या सह उपाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या पी आर ओ आहेत. आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि सांस्कृतिक हक्कांसाठी त्या अनेक वर्षांपासून सातत्यानं कार्यरत आहेत. पुरस्कार स्वीकारताना डॉक्टर जेठवानी यांनी सांगितले की, हा सन्मान केवळ माझा नसून संपूर्ण महाराष्ट्रातील तृतीयपंथीय समाजाचा आहे. हा पुरस्कार पुढील कार्यासाठी प्रेरणा देणारा ठरेल. हा सन्मान नांदेड व महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण ठरला असून तृतीयपंथीय समाजासाठी डॉक्टर जेठवानी यांचा लढा संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरत आहे.